काय मग मित्रांनो, मराठी बिग बॉस बघताय ना? बघितलाच पाहिजे. एकदम खतरनाक असा राडा मराठी बिग बॉसमध्ये चालू आहे. तर मी वैभव, तुम्ही बघत आहात Viralkida. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कोणता सदस्य या आठवड्यामध्ये बाहेर जाणार आहे. आज वोटिंग लाईन्स बंद झालेले आहेत, तर वोटिंग कोणाला किती पडलेले आहे, कोण घराबाहेर जाण्याचे जास्त शक्यता आहे, हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वात अगोदर आपण बघून घेऊया की नॉमिनेट झालेले जे सदस्य आहेत त्यांची नावे सूरज चव्हाण, पॅडी दादा, योगिता, आपली निक्की, घनश्याम आणि निखिल डामले हे असे 6 उमेदवार आहेत. कोणाला किती वोट पडलेले आहेत या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर 6व्या नंबरवरती आहे निखिल डामले, जी की पोझिशन 5व्या नंबरवरती होती ती काल आणि आजपासनं त्याची 6व्या नंबरवरती आलेली आहे. वोटिंग लाईन्स बंद झालेले आहेत. निखिल डामले एकदम खतरनाक अशा डेंजर झोनमध्ये आहे. या आठवड्यामध्ये त्यानं घराबाहेर जाऊ शकतो, शक्यता जास्त आहे, कारण त्याचा कंटेंट देखील नाही आहे बिग बॉसच्या घरामध्ये. बिग बॉसच्या घरामध्ये ज्याचा कंटेंट नाही त्याला जागा नाही आहे, हे तुम्हाला पण माहिती आहे. जो लोकांना कंटेंट देतो त्यालाच बिग बॉसच्या घरामध्ये ठेवलं जाते. आता यामध्ये डेंजर झोनमध्ये दुसरा एक सदस्य आहे जो की 5व्या नंबरवरती आहे, घनश्याम. घनश्यामचा कंटेंट आहे पण वोटिंगमध्ये त्यानं कमी पडलेला आहे. वोटिंग त्याला खूप कमी झालेली आहे, म्हणजे नाहीच्या बरोबरच वोटिंग झालेली आहे. या दोघांमध्ये काही डिफरन्स नाही, एक थोड्याफार मतांचा डिफरन्स आहे. पण कंटेंट देण्याच्या बाबतीत जो घनश्याम आहे तो खूप भारी कंटेंट देतोय. वन लाईनर एकदम खतरनाक अशा देतोय. वन लाईनरसाठी बहुतेक तरी जो छोटा पुढारी आहे तो या आठवड्यामध्ये तरी नॉमिनेट होण्याची शक्यता खूप कमी आहे. कारण कसं आहे, तो कंटेंट देतोय. बिग बॉसच्या घरामध्ये जो कंटेंट देतो त्याला ठेवलं जातंय. परंतु कसं आहे, जो तो ना वागतोय ना, जो निक्कीचा नंदी बैल होऊन सध्या तो आहे ना, त्याच्या जशा पद्धतीनं वागतोय तिथं, त्यावरती आज त्याला बोलणं गरजेचं आहे. जर रितेश भाऊने त्याला बोलणं गरजेचं आहे, कारण जो वागतोय तो कुठल्याही महाराष्ट्रातील माणसाला आवडत नाहीये. एखादा जो पुढारपण मिळवणारा माणूस बाहेर तिथं जाऊन एखादा हमाल बनलेला आहे, जे की निकीच्या ग्रुपमधील कोणताही सदस्य त्याला काहीही सांगितलं की तो लगेच जातो आणतो. संत्रे आणा गेला संत्रे आणतो, टिश्यू आणून देतो, डाळिंब आणून देतो, टेबल साफ करतो त्यांच्यासाठी. अरे काल तर त्या निक्कीचं जे ब्लँकेट होतं त्याची घडी करून टाकली. हा खेळ जर तो त्या तिथं खेळत बसला तर त्या टीमसाठीच खेळणार आहे ना. आणि जे निक्की आहे, निक्की तांबोळी आहे, ती त्याला दुधात पडलेली जी माशी असते तशा पद्धतीनं बाहेर काढून देणार आहे. तुम्हाला पण माहिती आहे, निक्की तांबोळी हे सीझन 14 मधील हिंदी बिग बॉसमध्ये खेळलेली आहे. एकदम खतरनाक असा तिचा गेम आहे, इथं देखील तुम्हाला दिसला असेल, कारण निक्की तांबोळीनं पहिला आठवडा पूर्ण गाजवलेला आहे आणि तिनं गाजवणारच आहे. त्यामुळं घनश्याम आता या आठवड्यामध्ये सेफ होतो आणि निक्कीचं काम करायला त्याला अजून भेटतं की नाही आपण दिसणारच आहे या 2 दिवसामध्ये, ते बघूयात. मग घनश्याम राहतो की बाहेर जातो, कारण कंटेंटच्या बाबतीत बोलायचं झालं तर निखिलपेक्षा जास्त घनश्यामने कंटेंट दिलेला आहे. आता झाला चौथा नंबरचं बोलायचं झालं तर चौथा नंबर हा पॅडी दादा पांडुरंग कांबळे हे आहेत. पॅडी दादा हे चौथ्या नंबरवरती आहेत, त्यांना वोटिंग होत आहे, पण आता त्यांची क्लास तर होणार आहे भाऊच्या धक्क्यावरती, त्यांना घेतलंच जाणार आहे, त्यांना एखादा छोटा धक्का दिलाच जाणार आहे. कारण कसं आहे, त्यांचा ऑडियन्स आहे बट ऑडियन्स एवढा सोशल मीडियावरती नाही आहे, त्यांना वोटिंग एवढी होत नाही आहे आणि त्यांची जी ॲक्टिव्हिटी आहे घरामधील ती पण खूप कमी आहे, मुद्दे खूप कमी उचलत आहेत, त्यामुळं त्यांना पण सध्या तरी हे 3 जे नावं आहेत घनश्याम, पॅडीदादा आणि निखिल ढामले, तो सध्या डेंजर झोनमध्ये आहेत. यामधील कोणीही घराबाहेर जाऊ शकतं, पण 99% तरी निखिल ढामले घराबाहेर जाणार आहे हे लक्षात ठेवा. आता तिसऱ्या नंबरचं बोलायचं झालं तर योगिता चव्हाण. योगिता चव्हाण ही वोटिंगमध्ये तिसऱ्या क्रमांकावरती आहे आणि ती कलर फेम असल्यामुळं ती काही या आठवड्यामध्ये तर बाहेर जाणार नाही, कारण कलर फेम एवढ्या लवकर जर जात असेल, जर त्यांच्या चॅनलवरील काम करणारी जर अभिनेत्री जात असेल लवकर बाहेर तर मग काय त्याला, कारण योगिता काही या आठवड्यात बाहेर जाणार नाहीये. तर आता राहिला प्रश्न पहिला नंबर आणि दुसरा याच्यामध्ये, तर पहिल्या नंबरला आणि दुसरा नंबर आपण बघून या. दुसऱ्या नंबरवरती आहे निक्की तांबोळी. तिचा एवढा मोठा फॅन बेस असून देखील ती दुसऱ्या नंबरवरती आहे. पहिल्या नंबरला जो आपला भाऊ महाराष्ट्र गाजवतोय सूरज चव्हाण, याला तिनं क्रॉस करू शकलेली नाही, म्हणजे आतापर्यंत देखील तिनं सूरज चव्हाणच्या पुढे गेलेली नाही आणि ते जाणार पण नाही, कारण तिचा फॅन बेस पूर्ण हिंदी आहे. महाराष्ट्रातील लोकांनी तिच्यावर एवढा आक्रोश केलेला आहे, तिनं जे मराठी भाषेविषयी जे बोललेलं आहे की मराठी भाषिक लोक असे आहेत, मराठी भाषिक किंवा उद्धटपणाने वागलेलं आहे, जे मोठ्या वयाच्या अभिनेत्री त्यांच्यासोबत असून तेवढ्या भारी अभिनेत्री वर्षा उजगावकर त्या आहेत, त्यांच्याशी कशा पद्धतीनं बोलावं हे देखील तिला समजलेलं नाही. त्यामुळं महाराष्ट्रातील भरपूर जे लोक आहेत ते निक्कीच्या विरोधात आहेत, तो पण कारण असू शकतं. तर निक्की 2 नंबरला आहे आणि जो महाराष्ट्र गाजवतोय जो सूरज चव्हाण आहे तो सध्या तरी पहिल्या नंबरला आहे. वोटिंग लाईन बंद झालेली आहेत, तर सूरज चव्हाण या आठवड्यासाठी पूर्णपणे सेफ झालेला आहे. तर हे होती वोटिंगची लाईनअप. म्हणजे आता तुम्हाला एकदा रिकॅप करून देतो. 6व्या नंबरवरती आहे निखिल ढामले, 5व्यावरती आहे घनश्याम, चौथ्यावरती आहे पॅडी दादा, तिसऱ्यावरती आहे योगिता चव्हाण आणि दुसऱ्यावरती आहे निक्की तांबोळी. निक्की तांबोळी पहिला जो नंबर आहे तो सूरज चव्हाणचा आहे. तर सूरज चव्हाण, निक्की तांबोळी, योगिता चव्हाण या तरी पूर्णपणे सेफ आहेत. तिघ जण आहेत डेंजर झोनमध्ये. यातील निखिल ढामले हा पूर्णपणे बाहेर जाणार अशी शक्यता जास्त आहे, कारण त्याचा कंटेंट पण नाही आहे आणि तो काही करत पण नाही, त्यामुळे तो जाणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राम राम.